विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे.
नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक अठरा रोजी अलिबाग येथे वंचित बहुजन आघाडीची विधानसभेच्या बाबतीत बैठकीचे आयोजन करण्यात आले.
तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. पाच हजार रुपयामध्ये वायरलेस बूम, I D, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल.
बैठकीमध्ये विधानसभेच्या बाबतीत चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीपजी ओहळ, युवा जिल्हाध्यक्ष अमितजी गायकवाड, महासचिव वैभवजी केदारी तसेच सर्व तालुक्याचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, शहराध्यक्ष व कार्यकर्ते तसेच रायगड जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्ते व महिला आघाडी या बैठकीला उपस्थित होते.
यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News चोवीस, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन, पंच्याण्णव अकरा त्र्याऐंशी एकसष्ट पस्तीस. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न वीस सदोतीस.
येणाऱ्या विधानसभा कशा पद्धतीने लढवायच्या, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं.
अ, रायगड जिल्ह्याचे महासचिव वंचित बहुजन आघाडीचे वैभवजी केदारी. केदारी साहेब, अ, जो युवकांचा जो प्रश्न आहे रोज बेरोजगारीचा, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आज रायगड जिल्ह्यामध्ये खूप मोठा इंडस्ट्रियल एरिया आहे. त्या अनुषंगाने प्रस्थापित पक्षांनी बेरोजगारांसाठी ज्या योजना आणल्या पाहिजेत किंवा जे स्थानिक लोक असतील, स्थानिक आपली मुलं असतील, त्यांच्यासाठी ज्या काही योजना त्यांनी आखल्या पाहिजेत, त्यांना जी रोजगाराची संधी दिली पाहिजे ती अजूनपर्यंत झालेली नाही आहे. परंतु त्या सर्वांसाठी वंचित बहुजन आघाडीची आमची युवा आघाडी असेल, आमची पॅरेंट्स बॉडी असेल, आमची प्रत्येक आघाडी ही प्रयत्न करत असते. सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही खंबीर आहोत.
बरं, वंचित करून अ, युवकांना असा कुठला दिलासा दिला जाईल?
एक सांगायचं झालं तर आज शिक्षणाचा आपण मुद्दा घेतला तर शिक्षणामध्ये आणि दुसरा वाढती महागाई, या महागाईच्या भस्मासुरामुळं आज ज्या काही शाळांमध्ये कॉलेजमध्ये जे काही फी वाढण्याचे प्रकार चालू आहेत ते बघता आज आमची सम्यक विद्यार्थी आंदोलन ही संघटना चांगल्या प्रकारे काम करत आहे. आला मुद्दा तुमचा रोजगाराचा. रोजगारासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत की आमच्या स्थानिक मुलांना इथं प्रथम प्राधान्य कसं मिळेल, कारण आजच्या कंडिशनला बाहेरचे परप्रांतीय लोक इथे येऊन रोजगार घेत आहेत आणि आमची मुलं फक्त त्यांच्याकडे बघत राहत आहेत, तर ते आम्ही सहन करणार नाही. याच्या पुढे फक्त सर्वात प्रथम इथं स्थानिक लोकांना पहिले प्राधान्य द्यावा यासाठी आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद सर. रायगड जिल्ह्याचे युवाचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अ, सन्माननीय अमितजी गायकवाड आहेत. अ, गायकवाड साहेब, अ, रायगड जिल्ह्याची काय परिस्थिती आहे वंचितची, जरा सांगाल का?
रायगड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी अत्यंत जोमाने वाढत आहे. युवक आघाडी आघाडीच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवले जात आहेत. युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सोडवण्याचे अतोनात प्रयत्न या ठिकाणी होत आहेत आणि सोडवत आहोत.
बरं साहेब, रायगड जिल्ह्यामध्ये एक शेतचा विषय आला होता की शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्या संदर्भात वंचितची काय पावलं आहेत?
वंचित बहुजन आघाडी ही नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे. शेतसारखा प्रकल्प येऊन शेतकऱ्यांचं वाटोळं होणार आहे, म्हणजेच आपल्याच जमिनीमध्ये आपल्याला पाय ठेवण्याकरता परवानगी घ्यावी लागणार आहे. स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणून इकॉनॉमिक झोन म्हणून त्याची गणना होणार आहे आणि त्याच्यामध्ये जर ते झालंच आणि ते जे सुरू होत आहे की त्याच्यामध्ये शेतकऱ्याला इतक्या अडचणी येणार आहेत की जसं आपण आता मोकाट फिर म्हणजे बिंदास्त फिरत आहोत आपल्या वातावरणात, आपल्या आजूबाजूच्या शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या शेतजमिनीमध्ये आपण खुलेआम जात आहोत, पण तसं न होता त्या जमिनीमध्ये जाण्याकरता आपल्याच जागेत आपल्याला जाण्याकरता आपल्याच शेतकऱ्याला जाण्याकरता त्या ठिकाणी परवानगी घ्यावी लागणार आहे. म्हणजे एक प्रकारचं पारतंत्र्य या ठिकाणी येणार आहे.
बरं साहेब, रायगड जिल्ह्यामध्ये जी काय रस्त्यांची काय जी अवस्था आहे त्या संदर्भात काय सांगाल?
रस्त्याची अवस्था रायगड जिल्ह्याची ही आजची नाही, गेली अनेक वर्षापासूनची आहे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे पूर्वीचे भारिप बहुजन महासंघ, आम्ही अनेक वेळाला रस्ते रस्ता सुरळीत व्हावा याकरता अनेक वेळा आंदोलनं केलेली आहेत. खड्डे भरण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने स्वतः स्वकष्टाने केलेलं आहे. अनेक वेळा बॅनरबाजी केलेली आहे, अनेक वेळा आंदोलनं चालू आहेत. मात्र या ठिकाणी पूर्वाश्रमीचे शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, नाहीतर बी जे पी असेल, हे तीनही आणि प्रस्थापित पक्ष जे आहेत हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. यांना जर अद्दल घडवायचे असेल आणि येणाऱ्या काळात जर सुरळीत रस्ते, शेतकऱ्यांना मुबलक पाणी, सो सोयीस्कर सुविधा या सर्व जर का पाहिजे असेल तर जनतेने वंचित बहुजन आघाडीच्या आमदाराला मतदान केलं पाहिजे, उमेदवाराला मतदान केलं पाहिजे, जेणेकरून वंचित बहुजन आघाडी सत्तेत येईल आणि सत्तेत आल्यानंतर पहिले जनतेचे प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल.
धन्यवाद. आज आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीपजी ओवाळ साहेब आहेत. साहेब, आजची जी मीटिंग झाली त्या मीटिंग संदर्भात आणि येणाऱ्या विधान संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आजच्या मीटिंगमध्ये येणारी लोकसभा विधानसभा आहे, त्या विधानसभेच्या अनुषंगाने आज विषय घेण्यात आले. आणि बोलायचं तात्पर्य असं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये की बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत, उमेदवारीसाठी बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत. आणि जर बघायला गेलं तर आता ओबीसी समाज, बाळासाहेबांनी जो ओबीसी समाज यात्रा जी काढलेली आहे ओबीसी समाज आरक्षणासंदर्भात, तर त्याचा जो काही जो फरक आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये आम्हाला मिळणार आहे. कारण ओबीसी समाज रायगड जिल्ह्यामध्ये आमच्या बरोबर बऱ्याचशा प्रमाणात आहे.
आजची जी मीटिंग झाली तुमची, ह्या मीटिंगचे काय मुद्दे होते? येणारी जी वि- विधानसभा आहे यामध्ये जे उमेदवार तुम्ही काय देणार आहात का?
उमेदवार तर आम्ही शंभर टक्के देणार रायगडमध्ये. अलिबाग मुरुड उमेदवार आमचा एक डिक्लेअरच आहे. त्याचप्रमाणे पेणमध्ये सुद्धा आहेत आणि पूर्ण रायगडमध्ये आमची धुरा चालू आहे.
बरं, आरक्षण यात्रा जी बाळासाहेबांनी काढली होती त्याचा फायदा आज रायगड जिल्ह्याला होणार आहे का त्या पद्धतीने?
आरक्षण यात्रेचा जो काही फायदा आहे तो ओबीसी समाजाला आता कळलेला आहे की बाळासाहेब स्वतः उतरून ही आरक्षणासाठी झटत आहेत, तर त्याचा फायदा हा रायगड जिल्ह्याला निश्चितच होणार आहे.
इतर समाजाचे जे काही प लोक आहेत, जे पक्ष इतर पक्ष आहेत त्यांच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बघा, आता जर बघायला गेलं तर वंचित बहुजन आघाडी म्हटल्यानंतर सर्व बहुजनांना एकत्र करण्याचं आम्ही काम केलेलं आहे. त्याचबरोबर आदिवासी समाज, ठाकूर समाज आणि इतर समाज जो आहे आज वंचित बहुजन आघाडीमध्ये एकवटलेला आहे आणि आज मोठ्या झुंजावात आम्ही उमेदवारीसाठी प्रयत्न करणार आहोत.
तालुक्यामध्ये जे तालुक्याचे पत प्रतिनिधी अधिकारी जे आहेत, अध्यक्ष आहेत, तालुक्यामध्ये कशा पद्धतीने तुमचं काम आहे?
तालुक्यामध्ये आम्ही प्रत्येक तालुका अध्यक्षाला काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्या जबाबदाऱ्या आता प्रत्येक कॉर्नर बैठका किंवा त्यांच्याकडे तालुक्यामध्ये बैठक घेऊन ते मांडणी करणार आहोत.
ओके साहेब, धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.